अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे आपल्या Swami Krupa Sindhu या चॅनलमध्ये. माणसाच्या जीवनात असे अनेक क्षण येतात जेव्हा त्याला काहीतरी गमावल्याची भावना येते. मग ती वस्तू असो, व्यक्ती असो किंवा सर्वात महत्त्वाचे स्वतःचा आत्मविश्वास असो. गमावल्याची भावना, वेदना खोलवर रुजलेली असते. ते मला मिळालं असतं व ते आज माझ्याकडे नाही, ही भावना अनेकदा आपल्याला निराश करते व भविष्यातील शक्यतांवर प्रश्नचिन्ह उभे करते. पण खरंच जे गमावलं आहे ते परत मिळू शकतं का? या प्रश्नाचं उत्तर शोधताना आपल्याला एक अशा शक्तीकडे वळावं लागतं जी केवळ भौतिक जगाच्या नियमाच्या पलीकडे आहे. ती शक्ती म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ माऊली. स्वामी माऊली हे एक दैवत नाही, तर ते एक तत्व आहे. ते ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांच्या शक्तीचा संगम आहे. त्यांच्यामध्ये ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांचा अद्भुत संगम आहे. स्वामी कृपा म्हणजे केवळ एखादी चमत्कारिक घटना नाही, तर ती एक अशी ऊर्जा आहे जी आपल्या अंतर्मनात सकारात्मक बदल घडवून आणते. ही ऊर्जा आपल्याला गमावलेल्या गोष्टीच्या शोधात नवी दिशा दाखवते, आपल्या प्रयत्नांना बळ देते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या मनात एक दृढ विश्वास निर्माण करते. काहीही अशक्य नाही. जेव्हा आपण काहीतरी गमावतो तेव्हा आपल्या मनात नकारात्मक विचार येतात. आता आपले कसे होणार, माझं नशीबच खराब, अशा अनेक शंका आपल्याला घेरतात. सर्वत्र अंधार दिसतो, पुढे जाण्याचा मार्ग दिसत नाही. अशा परिस्थितीत स्वामींची कृपा एक तेजस्वी प्रकाशाप्रमाणे आपल्या जीवनात प्रवेश करते. ती आपल्याला शांत करते, सकारात्मक दृष्टिकोन देते आणि पुन्हा नव्याने सुरुवात करण्याची प्रेरणा देते. स्वामींची कृपा मिळवण्यासाठी आपल्याला विशिष्ट पूजा अर्चा किंवा कर्मकांड करण्याची गरज नाही. खरी गरज आहे ती त्यांच्यावर निस्सीम श्रद्धा ठेवण्याची आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवण्याची. स्वामी महाराज हे भावाचे भुकेले आहेत. जेव्हा आपण शुद्ध अंतःकरणाने त्यांना आठवतो, आपली समस्या त्यांच्यासमोर मांडतो आणि मदतीसाठी प्रार्थना करतो, तेव्हा त्यांची कृपा आपल्यावर होते. आता प्रश्न असा आहे की गमावलेली वस्तू किंवा व्यक्ती खरंच परत मिळते का? स्वामी म्हणतात, प्रत्येक गोष्टीची स्वतःची वेळ आणि नशीब असते. स्वामींच्या कृपेमुळे आपण ज्या गोष्टी गमावल्या असं समजतो त्या गोष्टी एका वेगळ्या रूपात आपल्यासमोर येतात. कदाचित ती वस्तू त्याच स्वरूपात परत येणार नाही, पण तिच्यापेक्षा चांगल्या किंवा अधिक उपयुक्त गोष्टी आपल्या जीवनात नक्की येतात.
अनेकदा आपण भूतकाळात अडकून राहतो. माझं ते वैभव गेलं, माझे ते दिवस किती चांगले होते, अशा विचारांमध्ये रमतो. त्यामुळे आपण वर्तमानातील संधीकडे दुर्लक्ष करतो आणि भविष्याची भीती बाळगतो. स्वामी महाराजांची कृपा आपल्याला भूतकाळाच्या बंधनातून मुक्त करते आणि वर्तमानात जगण्यासाठी प्रेरणा देते. स्वामी आपल्याला हे समजावतात की जीवन हे सतत बदलणार आहे आणि प्रत्येक बदलात एक नवीन संधी दडलेली आहे. स्वामींच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी त्यांच्यावर निस्सीम श्रद्धा, पूर्ण विश्वास असला पाहिजे आणि आपले प्रामाणिक प्रयत्न, मग ते आपली मदत नक्कीच करतील. नकारात्मक विचार आपल्याला ध्येयापासून दूर ठेवतात, त्यामुळे नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. केवळ देवावर भार टाकून बसू नका, आपले कर्मही चांगले ठेवा. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुम्ही काहीतरी गमावलं आहे, तेव्हा निराश होऊ नका. स्वामीच्या कृपेवर विश्वास ठेवा आणि आपले प्रयत्न सुरू ठेवा. तुम्हाला गमावलेल्या गोष्टीपेक्षा नक्कीच काहीतरी चांगलं आणि अधिक मौल्यवान मिळेल. त्यामुळे तुम्ही हे जे गमावलं आहे ते परत मिळू शकतं का, या प्रश्नाचं उत्तर हे आहे की स्वामी महाराजांच्या कृपेमुळे गमावलेल्या गोष्टीच नाही, तर त्यासोबत नवीन आत्मविश्वास, सकारात्मक दृष्टिकोन आणि जीवनाचा खरा आनंद मिळू शकतो. फक्त स्वामी माऊलीवर विश्वास ठेवा, कारण त्यांनी आपल्या भक्तांना तसं अभिवचन दिलेलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मंडळी, स्वामीवरील श्रद्धा आणि विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.